नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड तालुक्यातील नामलगावफाटा येथील गोसापुरी झोपडपट्टीतील घरांमध्ये रात्री झालेल्या पावसाचे पाणी शिरले आहे. यामुळे रहिवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. दरवेळी पाऊस पडला की अशी परिस्थिती उद्भवते. बीड संभाजीनगर या महामार्गालगत ही वस्ती असून रोडच्या कडेला नाला तयार न केल्याने पावसाचे पाणी लोकांच्या घरांमध्ये घुसत असल्याची परिस्थिती आहे. यासंदर्भात नागरिकांनी प्रशासकीय पातळीवर अनेक वेळा पाठपुरावा केलेला आहे, मात्र तात्काळ पर्यायी व्यवस्था करून प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली जात आहे. सविस्तर रिपोर्ट असा की
की या महिला आणि इथे राहणारे जे 50-60 कुटुंबीय आहे ते अतिवृष्टीमुळे रात्रीच्या पावसाच्या अभावी घर सोडून एका मंदिरामध्ये त्यांनी रात्र काटलेली आहे. या संदर्भात अण्णाभाऊ विकास महिला मंडळ या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री गोरख दशरथजी थोरात यांनी आमच्याशी विचारूया की या संदर्भात त्यांना काय वाटतंय. बोला सर. नमस्ते सर.
नमस्ते. हा मॅडम, आमच्या इथलची जी अवस्था आहे की 40-50 वर्षापासून की सारखं हे पाण्याचं आणि ह्याचं मी कलेक्टरला बी सांगितलं, तहसीलदार साहेबांना सांगितलं आणि वारंवार की अशा या गोरगरीब महिला आहेत आमच्या इथल्या, काही पोरं आहेत, तर पाण्याने त्यांची इतकी नुकसान झाली, खाद्य पण त्यांचं जेवणाचं की सगळ्या लोकांचं सपाट झालेलं आहे आणि कपडे पण भिजले त्यांचे. आणि दुसरी गोष्ट की आम्ही पत्र्यात राहत होतो, पत्र्यात काय दम धरीत नाहीये पाऊस. त्याच्या हे आमच्याकडं की आमच्या लोकांचं काही काही लोकांचं असं आहे की काही लोक कामाला जातात, त्यांच्याकडे काही विटा बिटा बांधायचं तशी का म्हणजे अवकात नाहीये, एकदम गरीबात गरीब आहेत इथं राहणारे. झोपडपट्टीचे विषय म्हणल्यानंतर पत्र्यातच राहतात. तर सरकारने की आम्हाला हे न्याय दिला पाहिजे आणि हे खाद्य जे आमचं आता 2 दिवसापासून यांचं थांबलेलं आहे, तर ह्याचा की नक्कीच निषेध हे तुम्ही सरकारने दिला पाहिजे आम्हाला.
ओके. आता आपण पाहिलं की हे जे अतिवृष्टीमध्ये जे रोडने पाणी साचलेले या कुटुंबियांना अशा रोडवरून आपल्या परिस्थितीवर मात करण्याचं काम करताय. धन्यवाद. बोलूया. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
सुलोचना भीमा शिंदे.
तर तुमचं कशा प्रमाणात नुकसान झालेले?
काय दसरा काढायसाठी आम्ही दसरा काढायच्या राड्यामध्ये होतो. सगळं सामान वगैरे आम्ही 6 महिन्याचा किराणा हे राशन आणलं होतं, 2 महिन्याचं किराणा आणला होता, काम करून बाहेर ठेवलं आणि साफसफाई करून मी म्हणलं आज पाऊस येणार नाही म्हणून उचलून ठेवायच्या राड्यामध्ये गेले, खाली ठेवलं, सगळं धुवून धावून सामान घरामध्ये लावलं, तर सगळं ते पावसाने आमचं नुकसान करून टाकलं. लेकराचं दप्तर वाहून गेलं, शाळेत पाठवलं नाही पुरीला.
काही पण नाही.
घराकडे येणाऱ्या रस्त्याची हाल बघितलेली आहेत. तसंच हे यांचं घर आहे, या मावशी येत, यांना लताबाई शिंदे या मावशी यांच्या घरासमोर आपण उभा आहेत. यांच्या घराची परिस्थिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तरी पण आपण त्यांना विचारूया, तुम्हाला काय वाटते?
आम्हाला काही नाही, आम्हाला 2-2.5 वाजल्यापासून पाणी शिरलेलं आहे. आमची परिस्थिती गंभीर आहे. आम्ही त्या पारावर जाऊन झोपलो आणि लेकरं बाळा घेऊन आम्ही गरबला करून आपले लेकरं वाचवण्याचे प्रयत्न केले.
ओके.
एवढाच नमस्कार.
पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.